Rashid Munir Shaikh, वय 20, धंदा मजुरी, राहणार गौरवनगर, फकीरवाडा, तालुका जिल्हा अहिल्यानगर हे त्यांचे वडील मुनीर, आई शबाना, बहीण सोफिया व आजी आजोबा यांच्या समवेत राहत असून त्यांचे वडील मुनीर हे टू व्हीलरचे मेकॅनिकलचे काम करतात व समीर वायरमनच्या दुकानात वायरिंगचे काम करतो. त्यावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. माझी व असेच जुबेर सय्यद राहणार मुकुंदनगर यांच्यात मोहरममध्ये किरकोळ वाद झाला होता, परंतु मी तक्रार दिली नव्हती. काल दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास मी मरियम मशीद समोरून माझ्या मोटरसायकलवरून घरी जात असताना इंडिया बेकरीच्या पुढे दत्त मंदिरासमोर असद जुबेर सय्यद, अहमद आसिफ शेख राहणार दगडीचाळ मुकुंदनगर असे दोघे जण उभा होते. मी मोटरसायकलवरून पुढे जात असताना पाठीमागून दोघे जण त्यांच्याकडील बर्गमॅन मोपेड मोटरसायकलवरून आले व त्यांनी रशीद यांच्या मोटरसायकलला आडवी घालून रशीद यांना थांबवले. त्यानंतर ते दोघे जण मला मारण्यासाठी अंगावर आले. तेव्हा रशीद याने पळून जात असताना अहमद याने रशीदच्या पाठीमागून शर्ट पकडला व त्याच्याकडील कोयता काढून त्याने रशीदच्या गळ्याला लावला. तू जर ओरडलास तर तुला मारून टाकीन अशी धमकी दिल्याने रशीद शांत बसला. त्यानंतर असद जुबेद सय्यद व अहमद आसिफ शेख या दोघांनी रशीद यांच्याकडील बार्गमॅन मोपेड मोटरसायकलवर मध्यभागी बसून बुऱ्हानगर रोडवरील दगडी मस्जिद अहिल्यानगर येथे घेऊन आले. सदरची मोपेड मोटरसायकल असद सय्यद हा चालवित होता व रशीदच्या पाठीमागे अहमद शेख हा मोटरसायकलवर बसला होता. त्यानंतर दगडी मशीद येथे रशीद यांना दोघांनी मोटरसायकलवरून खाली उतरवले व रशीद यांना पकडून बाजूला असलेल्या जंगलात घेऊन गेले. अहमद शेख याने रशीदला खाली पाडून पकडले होते व असद सय्यद याने माझे डोके व भुवयाचे केस त्याच्याकडील मशीनने काढले. त्यानंतर त्या दोघांनी रशीदचे व्हिडिओ बनवत असताना एकमेकांना सांगत होते की याचे दोन्ही पाय तोडून टाका अशी धमकी देत रशीदला हानमार करण्यात आली. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Nagar.